नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे महागाई भत्ता वाढीसह घरभाडे भत्तामध्ये मोठी वाढ होणार आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 4% DA वाढ लागू करण्यात आली आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण 50% दराने महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. घरभाडे भत्तामध्ये सुधारणा ही DA दर 50%पेक्षा अधिक झाल्यास लागू होणार आहे. येत्या माहे जुलै 2024 पासून परत DAमध्ये वाढ होणार आहे. यामुळे जुलै 2024 पासून सरकारने DAमध्ये 1% जरी वाढ लागू केली तरी महागाई भत्त्याचा आकडा हा 50% पार करेल. यामुळे घरभाडे भत्तामध्ये सुधारणा होईल. यापूर्वी महागाई भत्ता 0 ते 24% असेपर्यंत घरभाडे भत्त्याचे दर हे वास्तव्याच्या ठिकाणानुसार 8%, 16% व 24% इतका होता. ज्यावेळी महागाई भत्ता 50%चा आकडा पार केला त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये अनुक्रमे 9%, 18% व 27% अशी सुधारणा करण्यात आली. आता महागाई भत्त्यामध्ये जुलै 2024 पासून एकूण DA 50%चा आकडा पार करेल. यामुळे घरभाडे भत्तामध्ये अनुक्रमे 10%, 20% व 30% अशी सुधारणा करण्यात येईल. घरभाडा भत्ता वाढीनंतर वाहन भत्तामध्ये देखील वाढ लागू करण्यात येईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.